भरताचा.
सर्व इंद्रियाने त्या ठिकाणी म्हणले राममय अवस्था पाहिलेली आहे. नाकाने म्हणले त्या ठिकाणी जर सुगंध घेतला तर रामाच त्या ठिकाणी शरीरात घ्यावा असा तो परमानंदाचा सुगंध या ठिकाणी मी अनुभवला रामा.
अवतट भरत संगी वायू लागला अंगी, अंग तो विसरला निलांगी, सप्रतांगी प्रेम वायू.
आणि या ठिकाणी म्हणले अशी अवस्था झाली, मी कोण आहे आणि भरत कोण आहे मध्ये म्हणजे कोणताच त्या ठिकाणी भेद राहिला नाही, अशी भरतमय अवस्था त्या ठिकाणी.
भरत प्रेमे मनी भरले, संकल्प विकल्पा मुकले, चंचलता हरपले, निश्चल झाले प्रेम भावे.
आणि त्या ठिकाणी म्हणजे त्या भरताचं प्रेम पाहून म्हणले की त्या ठिकाणी भरताची अवस्थाच मी माझी होऊन गेली आणि मला त्या ठिकाणी दुसरं काही दिसत नव्हतं रामा सांगू.
नाटवी गेले नाटवी करे जग नाटव्या भरत भरतपणा माझा कपीची कपीपणा नाटवी.
आणि भरताला भरताचं परतपण आठवलं नाही, मला माझं वानरपण आठवलं नाही, अशी अवस्था झाली रामा.
भरत या माळ उभे पुरली कैसा राम कैसा माळ गणपती संभळे कोण.
आणि त्या ठिकाणी म्हणजे लक्ष्मण कुठं आहे, कुठं पडलेला, ही अवस्था आम्ही दोघे विसरून गेलो.
ऐसा गोविलो सर्व शक्ती मर्कटनी कार्य रीती श्री लागला रघुपती क्षमा रीती ती मज
आणि रामा मला म्हणले माफ करा, मी माकड कसं आहे तर मी म्हणले हे याला उशीर खूप झाला माझ्याकडून, मला त्या ठिकाणी क्षमा करा, मला माफ करा, असं हनुमंतराय बोलले.
म्हणून गातवे लोटांगण दृढ माता धरिले चरण मज क्षमा करो रघुनंदन ऐकहीन मर्कट.
आणि पहा म्हणजे एवढं मोठं कार्य हनुमंताने केलं तरी सुद्धा हनुमंतराय त्या ठिकाणी म्हणतात देवा मला क्षमा करा, माझ्या माकडातून म्हणले खूप मोठा उशीर झाला, असं म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या चरणावर नमस्कार झाला.
ऐकता कपीचे वचन तटस्थ झाला रघुनंदन, रामी नाटवे रामत्व भरत संकुल कोंदला.
आणि पहा जी हनुमंतानं भरताची हकीकत पूर्ण रामाला सांगितली आणि रामही त्या ठिकाणी भरताचं सगळं त्या ठिकाणी हनुमंताकडून ऐकल्यानंतर रामाचंही रामपण हरपून गेलं, रामामध्ये त्या ठिकाणी भरत बोलल्या गेला आणि भरतच राम आहे अशी त्या ठिकाणी रामाची अवस्था.
प्रेमे बुलला रघुनाथ पुढे देखिला भरत उठोनी आणि धावत प्रेमा भरताचे.
आणि पहा या ठिकाणी हनुमंतराया प्रभू श्री रामचंद्राला भरताची हकीकत सांगू लागले. आणि राम त्या ठिकाणी रामाची अवस्था अशी झाली की समोर हनुमंत नाही तर समोर हा भरतच आहे असं त्या ठिकाणी अवस्था झाली.
मज लागी नटराची वृद्धे तपी सायाची व्रतम्या सर्वासी उपवासी मज लागी.
आणि या ठिकाणी म्हणजे हनुमंतालाच भरत समजून राम सुद्धा त्या ठिकाणी भरतमय झाले.
उठी दोघे करू भोजन सुंदर शडान राजान सानी वगैरे भरणा करी परिधान दिवी वस्त्रे.
आणि या ठिकाणी म्हणजे भरताला त्या हनुमंताला भरत समजून प्रभू श्री रामचंद्र बोलू लागले, अरे का म्हणले म्हणून दिसता उभा रिकामा आहेस, काय काय करायचं पुढे सांग.
करिया दान मर्जान साणी जटाचे बंधन रत्न खचित मुकुट भरण सुंदर भूषण अंगी काढी.
अरे म्हणले भरता या ठिकाणी असा कसा रिकामा उभा आहेस, उठ म्हणले ते सगळ्या जटा सोडून टाक, चांगले वस्त्र परिधान कर, त्या ठिकाणी स्नान संध्या कर, असं त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र हनुमंताला भरत समजून बोलू लागले.
भरत भावी कपीशी रामानी हृदयशी देखता सुग्रीवासी प्रेम उतती न सांडे.
आणि या ठिकाणी मात्र भरताची प्रभू श्री रामचंद्राची तशी भरतमय अवस्था पाहून सुग्रीव आणि इतर वानर त्या ठिकाणी टकमक पाहू लागले, काय झालं या दोघांना, दोघंही त्या ठिकाणी पुतळ्यासारखे उभे राहिले असं त्या ठिकाणी वाटलं.
दुर्पदे सकळ वानर गणागे झाले मूर्छापन भरत प्रेमाती घाण रघुनंदन भुलविला.
आणि सर्व त्या ठिकाणी असणारी जुतपती असो किंवा सर्व वानर लोक असतील, सर्वांनी त्या ठिकाणी या दोघा भावांचं प्रेम किती आहे त्या प्रेमाची अनुभूती त्या ठिकाणी घेतली आणि त्या ठिकाणी धन्य धन्य भरत, धन्य धन्य श्रीराम असं म्हणू लागले.
सकळ टकमक झाली शब्दाची कुलबे पडली भरत प्रेमे उतरली समाधी लागली सर्वासी.
आणि सर्वांची त्या ठिकाणी एकच टक त्या रामाकडे लागली. काय म्हणले भरत असं भाऊ त्या रामाचा, आणि काय म्हणले राम सुद्धा भरताचा भाऊ, काय बंधू बंधूचं प्रेम असावं. आज कलियुगात महाराज असं प्रेम दिसत नाही, असं प्रेम या ठिकाणी या रामायणातून शिकायचं असतं, परंतु आपण फक्त ऐकतो, त्यातलं आचरण आपण करण्याचा प्रयत्न करत नाही. आता जास्त वेळ आपल्याला सांगता येत नाही, तर सांगण्यासारखं खूप आहे.
विभीषण चरणांगत श्रीराम भजनी सावाचिता सत्वरता घेऊनी देत काय बोलत रामासी.
आणि त्या ठिकाणी जे म्हणले हनुमंताला पाहून रामाची अवस्था अशी झाली की तो भरत आहे असं त्याला वाटू लागलं. त्यानंतर सुग्रीवा ही जुगपती मंडळी आता त्यांनी प्रभू श्रीरामचंद्राला काय बोलतात ते ऐकू.
श्रीरामा पाय सावधान विसरोनी रामायण आविला कपिनंदन काय आठवण तुझ नाही.
अहो त्या ठिकाणी सुग्रीव सांगू लागला, रामा अरे म्हणले हनुमंतराया पर्वत घेऊन आले, आपली सर्व औषधी या ठिकाणी आणली, लक्ष्मणाला आपल्याला उठवायचंय आणि तुम्हाला या कार्याची कशी आठवण नाही? रामाला सुग्रीव.
भरत प्रेमे भुललासी भरत म्हणून कपीशी आली मोनी राहिलासी निज कार्यासी विसरुनी.
आणि या ठिकाणी म्हणजे लक्ष्मण विकळ अवस्थेत पडलेला असताना राम विसरून गेले, कारण भरताचं प्रेम हनुमंताकडून ऐकल्यानंतर आता सुग्रीव त्यांना सावध होण्यासाठी विनंती करू लागले.
विभीषणाचे वचन ऐकून हनुमान राम झाला सावधान रघुनंदना विनवितो.
आणि या ठिकाणी असं विभीषणानं आणि सुग्रीवानं सांगितल्यानंतर हनुमानजी त्या ठिकाणी सावध झाले आणि प्रभू श्रीरामचंद्राला काय
स्वामी ऐक रघुनंदन भरत नाही हनुमान जाण आलो पर्वत घेऊन औषधी गाना तेथे असती.
आणि या ठिकाणी सांगितलं म्हणजे पर्वत या ठिकाणी घेऊन आलेलो, सर्व औषधी त्या ठिकाणी आहेत आणि हे त्या ठिकाणी भरताच्या अवस्थेमध्ये असे राममय त्या ठिकाणी झाले की अवस्था सोडा, आपलं जे पुढचं कार्य आहे ते करा.
वेली जाती प्रेमाची वेळ नेने कार्याची गोष्टी सांगितली भरताची तेनेची रामाची बोलला.
वा. आणि या ठिकाणी रामाला त्या ठिकाणी विनंती करू लागले, म्हणजे आता आपल्याला असा वेळ घालवण्याचा नाही, कारण आपल्याला हा लक्ष्मणाला उठून आपल्याला काकड आरती सुद्धा घ्यायची महाराज, म्हणून आपल्याला जास्त वेळ नाही, औषधी आणलेली औषधी घ्या.
या पुंडलिक.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. जय श्रीराम.